अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून कोणत्याही क्षणी निवडणुकीचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर अनेक पक्षांनी आपापल्या पक्षातील उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. एकीकडे राज्यातील महायुतीच्या जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असताना दुसरीकडे अमरावतीमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. अमरावतीच्या अपक्ष खासदार Navneet Rana आगामी लोकसभेची निवडणूक भाजपच्या तिकिटावर लढना लढवणार अशा चर्चा सुरू झाल्यात. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीत खासदार Navneet Rana काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्याने निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी केंद्रातील मोदी सरकारला आपला पाठिंबा जाहीर केला. गेल्या पाच वर्षापासून Navneet Rana व त्यांचे पती आमदार रवी राणा भाजपला समर्थन देत आहेत. त्यामुळे आता आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने सुद्धा आम्हाला पाठिंबा द्यावा यासाठी Navneet Rana आग्रही असल्याची माहिती आहे. मात्र Navneet Rana यांनी भाजपमध्ये प्रवेश करून कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी अशा प्रकारची चर्चा भाजप पक्षात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यापूर्वी देखील भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावती लोकसभेत भाजपचा उमेदवार असेल असे विधान केलेले होते. आता थेट Navneet Rana अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवणार अशा चर्चा सुरू झाल्यात. मात्र हे सगळं असताना खासदार Navneet Rana यांच्या जात प्रमाणपत्राचा निकालही महत्त्वाचा ठरणार आहे. काही दिवसांमध्ये सुप्रीम कोर्ट Navneet Rana यांच्या जात प्रमाणपत्रावर निकाल देणार आहे. त्यामुळे या निकालावर बरंच काही अवलंबून असणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.